अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यात घर जमीनदोस्त झाल्याने कुटुंब प्रमुखाने आत्महत्या केली आहे. महसूल खात्याचे तहसीलदारसह जिल्हा प्रशासनाचे अधिकारी या कुटुंबाकडे फिरकलेच नाहीत. महसूल विभागाचे अधिकारी व राजकीय नेते यांनी या कुटुंबाला धीर दिला असता तर कदाचित देवराम वळवी यांनी आत्महत्याही केली नसती. जव्हार तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील राजेवाडी गावातील ही धक्कादायक घटना आहे. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यात घर कोसळून झाल्याने त्याच्यामुळे ते नुकसान झाले आणि आर्थिक विवंचनेत सापडलेल्या जव्हार तालुक्यातील आदिवासी कुटुंब प्रमुखाने आत्महत्या करत जीवनाचा अंत केला. लोकसभा आणि विधानसभा परिषदेच्या आचारसंहितेमुळे नुकसान झालेल्या भागात शासकीय मदत पोहोचली नसल्याने जिल्ह्यातील अनेक कुटुंबे तणावाखाली. या दरम्यान या ठिकाणी पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी या गावाला भेट देत या कुटुंबासाठी घर बांधणार असल्याचे पत्रकारांना सांगितले. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वसंध्येला झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घर कोसळून नुकसान झालेल्या कुटुंबाला सरकारकडून मदत न मिळाल्याने निराश होऊन कुटुंब प्रमुखाने गळफास घेत आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार जव्हार तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील राजेवाडी गावात घडलाय. जव्हार तालुका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मयत देवराम वळवी यांच्या आत्महत्येच्या चौकशीसह तात्काळ आर्थिक मदत उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. या दरम्यान पोलिसांनी अपमृत्यूची नोंद करत महसूल प्रशासनाकडे बोट दाखवले. जव्हार तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील राजेवाडी गावचे रहिवासी देवराम लक्ष्मण वळवी वय वर्ष पंचेचाळीस यांना वर्षभरापूर्वी घरकुल योजनेचा लाभ मिळाला होता. योजनेतून मिळालेल्या तुटपुंज्या निधीतून कसेबसे घर उभे केले होते, परंतु दहा दिवसांपूर्वी पालघर जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यात देवराम वळवी यांचे घर जमीनदोस्त झाले होते. पाऊस आणि वादळी वारा थांबता थांबल्यानंतर सलग दोन दिवस देवराम यांनी जमीनदोस्त झालेल्या घराचे अवशेष एकत्र केले. सरकारकडून नुकसान भरपाई मिळेल या आशेने तालुक्याच्या ठिकाणी फेऱ्या मारल्या, परंतु नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता धूसर झाल्याने निराश झाले होते आणि गेल्या गेल्या वर्षी बांधलेले घर जमीनदोस्त झाले आहे. आता पुन्हा घर कसे बांधायचे, पैसे कुठून आणायचे आणि आर्थिक विवंचनेबाबत मयत देवराम यांनी त्याची पत्नी सुमित्राला बोलून दाखवले होते. घराच्या बांधकामासाठी लागणाऱ्या आर्थिक तजवीज करण्याच्या विवंचनेत असताना अठरा मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास जुन्या घरात जाऊन गळफास घेत त्यांनी आत्महत्या केली. रोजगार हमीच्या कामावर गेलेल्या देवरामच्या वडिलांना घरी पोहोचल्यानंतर देवराम यांनी आत्महत्या केल्याचे दिसून आल्यानंतर सरपंचासह ग्रामस्थांना माहिती दिली. ग्रामस्थांनी गळफास घेतलेल्या देवरामचा मृतदेह उतरवून पोलिसांना कळवून मृतदेह शवविच्छेदनासाठी जव्हारला पाठवून दिला होता. दुसऱ्या दिवशी अंत्यसंस्कार पार पूर्ण करण्यात आले. मोलमजुरी करणाऱ्या मयत देवराम वळवी यांचे कुटुंब हालाखीचे जीवन जगत आहे. पत्नी आणि वडील रोजगार हमी योजनेत मजुरी करतात, तर आठवीपर्यंत शिक्षण झालेली दोन मुले पडेल ते काम करून गुजारण करतात. मयत देवराम वळवी यांच्या मागे पत्नी सुमित्रा, वडील लक्ष्मण आणि चार मुले असं त्यांचं कुटुंब आहे.
जव्हारमधील नांदगाव या ठिकाणी राजेवाडी या ठिकाणी जी घटना घडली ती एकदम दुःखदायक आहे. चाळीस वर्षाचा एक तरुण त्याचं घर पडलं म्हणून त्या चिंतेत असताना, शक्यतो आदिवासी माणूस कधी आत्महत्या करत नाही, परंतु या घटनेने मी स्वतः दुःखी आहे. ते घर जे पडलेलं आहे त्याचं पूर्ण नेस्तनाबूत झालेलं आहे, ते घरकुल होतं आणि हे घर पडल्यानंतर त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर एकही महसूलचा अधिकारी त्या ठिकाणी गेला नाही, याचंसुद्धा मला वाईट वाटलं. ना तहसीलदार, ना जिल्हाधिकारी, ना प्रांताधिकारी, ना प्रकल्प अधिकारी, तशी तर ही जबाबदारी महसूलची आहे. मी आज त्या ठिकाणी विजिट भेट दिल्यानंतर मी ताबडतोब हा निर्णय घेतला की सदरचं घर ते पडलेलं आहे ते स्वतः मी बांधून देईन आणि ते घर एक एखाद महिन्याच्या आतमध्ये त्या घरात पुन्हा पुनश्च त्याची ती विधवा पत्नी आणि त्याची दोन मुलं ही राहायला जातील अशा प्रकारचा एक निश्चय केलेला आहे. दुसरी माझी मागणी ही आहे की गेल्या सत्तर ऐंशी वर्षात एवढ्या मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचं वादळ निर्माण झालेलं नव्हतं. सरकारकडे मी माननीय मुख्यमंत्री, माननीय मदत पुनर्वसन मंत्री, जिल्हाधिकारी प्रक आणि पालकमंत्री पालकमंत्र्याशी मी स्वतः चर्चा केली. शासन ज्यावेळेस जे मदत देईल ती देईल, मात्र पालकमंत्र्यांनी पॉझिटिव्ह थिंकिंगने असं सांगितलं की आपण भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या माध्यमातून ज्यांचे ज्यांचं छप्पर उडलेलं आहे त्या सगळ्या छप्परवाल्या म्हणजे ज्यांचं छप्पर उडलं आहे शंभर टक्के, पंच्याहत्तर टक्के, पन्नास टक्के, उद्याच्या उद्या आताच मी व्ही सी घेतली आणि आमचे ग्रामसेवक, त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तलाठी यांचा जो रिपोर्ट येईल ते उद्याच्या उद्या एक तीन चार वाजेपर्यंत तो रिपोर्ट घेऊन एक पाच सहा दिवसात सगळ्यांनाच पत्रे देण्याचं काम माननीय पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.